जय भवानी मित्रमंडळाच्या वतीने गेली तब्बल 27 वर्षे गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जात असून सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमांना विशेष प्राधान्य दिले जाते. मंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत लसीकरण शिबिरे, रक्त तपासणी शिबिर, ई श्रम कार्ड व रेशन कार्ड काढणे, विधवांच्या पगाराचे काम, पोस्टातील खाते उघडणे अशा अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कोविड काळातही मंडळाने मोठ्या प्रमाणावर लसीकरण शिबिर घेऊन समाजोपयोगी कार्य केले होते. यंदाच्या गणेशोत्सवात थोडेसे वेगळे उपक्रम राबवले गेले आहेत. त्यामध्ये अथर्वशीर्ष पठण, गीता पठण, शिवलीलामृत वाचन, लहान मुलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. याशिवाय यावर्षीचे प्रमुख आकर्षण म्हणजे 144 वर्षानंतर आलेल्या महाकुंभ मेळाव्याचा देखावा तसेच केदारनाथ व ऋषिकेशचे लाईव्ह देखावे मंडळाने सादर केले आहेत. गेल्या 27 वर्षात मंडळाच्या या उपक्रमांना शहरातील विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनी गौरवले असून आतापर्यंत 10 ते 12 बक्षिसे मंडळाने पटकावली आहेत. यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अतुल्य महाराष्ट्र न्यूजसोबत बोलताना याविषयी संपूर्ण माहिती सांगितली.
भैया, काय सांगाल आणखीन की कशा प्रकारे तुमची ड्रेस कोडिंग असते आणि इतर माहिती?
जय भवानी गणेश मंडळाचं आम्ही एक पावित्र्य राखलेलं आहे. ज्या ज्या पद्धतीनं म्हणजे पारंपरिक पद्धतीनं आम्ही आगमन सोहळा आणि विसर्जन मिरवणूक काढतो. त्यामध्ये की परळीतली काही समस्या असेल, आम्ही एक 2021-22 साली परळीतील महागाईचा भस्मासूर असं एक सीन केलेलं होतं. तो सीन, त्या सीन मार्फत आम्हाला, आमच्या मंडळाला बक्षीसही मिळालेलं आहे. आतापर्यंत परळी शहरामध्ये तीन बक्षीस आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत, कारण आम्ही असं काहीतरी वेगळं करतो. जसं की आता ह्या वर्षी आम्ही ड्रेस कोड आणि अशा एक जय भवानी मित्र मंडळाचे I card असं बनवलेलं आहे. यामध्ये समोरच्या बाजूला जय भवानी गणेश मंडळ आहे आणि त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला सदस्याचं नाव, फोटो, मोबाईल नंबर आणि ब्लड ग्रुप, जेणेकरून एका कोणाला जर काही ब्लडची अडचण आली तर हे आम्हाला लवकरात लवकर समजावं की कोणता ब्लड ग्रुप आहे म्हणून.
भैया, काय सांगाल, आपलं जय भवानी गणेश मंडळ आहे, किती वर्ष आहे, हे स्थापना कधी झालेली आहे आणि आपले उपक्रम काय असतात?
या मंडळाचं नाव जय भवानी गणेश मंडळ, कीर्तीनगर, परळी असं आहे आणि या मंडळाचं वर्ष हे 27 वर्ष आहे. 1999 मध्ये या गणेश मंडळाची सर्व लहान मोठ्या मित्रमंडळी मिळून स्थापना केली होती. त्याचबरोबर या जय गणेश गणेश मंडळामार्फत विविध सामाजिक आणि राजकीय असे सामाजिक उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये असेल ब्लड डोनेशन असेल, रक्त तपासणी शिबिर असेल, मागे कोविड काळामध्ये कोविडच्या तपासणी शिबिर असेल, कोविडचे लस असेल, असे विविध उपक्रम यामार्फत आम्ही घेतलेले आहेत. आणि यावर्षीचा विशेष आकर्षण म्हणजे अथर्वशीर्ष पठण हे आम्ही यावर्षी घेत आहोत. त्याचबरोबर गीता पठण, शिवलीला अमृत आणि विविध लहान मुलांसाठी स्पर्धा, जसं की रांगोळी स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, हस्ताक्षर स्पर्धा असेल आणि याचं बक्षीस वितरणही 2 दिवस आधी होणार आहे.
यामध्ये आपल्याला सर्व सहकाऱ्यांची मदत असतेच, परंतु आपले जी कॉलनी आहे त्याची पण मदत कशी असते?
यामध्ये आम्ही असं एक नियम असा केलेला आहे की आर्थिक वगैरे मदत सर्व मित्रमंडळी म्हणून करतात. अशी वर्गणी वगैरे कोणाकडे मागली जात नाही, काही नाही. आणि जसं आहे फुल ना फुलाची पाकळी म्हणून सर्वजण मदत करतात आणि त्यामार्फत हा उपक्रम आम्ही 27 वर्ष राबवत आहोत.
भैया, काय सांगाल, गणेश मंडळाची म्हणजे एकंदर कसा उपक्रम असतो आणि सुरुवात कधी झालेली आहे?
भैया, गेल्या 27 वर्षापासून आम्ही जय भवानी गणेश मंडळ चालवतो. याच्यामध्ये आम्ही विविध धार्मिक, सामाजिक, परत काही अजून बरेच असे कार्यक्रम घेतो. जसं की यावेळेस सात शीर्ष पठण म्हणा किंवा स्पर्धा आहेत लहान मुलांसाठी वगैरे, अशा काही गोष्टी आहेत की जे आम्ही दरवर्षी राबवतो.
यामध्ये कसं सहकार्य असतं किंवा हा म्हणजे सुचलं कधी?
ओके, भैया, मंडळाचं कसं आहे, जेवढे आमचे पदाधिकारी आहेत, मुलं वगैरे, हे स्वतःच सगळ्या वर्गणी वगैरे सगळ्या गोष्टी जमा करून हे सगळ्या गोष्टी करतात किंवा आम्ही बाहेरून वर्गणी वगैरे अशा काही गोष्टी आणतच नाहीत. जे काय आहे मंडळातून जे मुलं आहेत त्यांच्याकडून आम्ही सगळं जमा करून हे सर्व कार्यक्रम घेतो.